नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, घरात सुख शांती नांदावी, कुटुंबातील सदस्यांची प्रगती व्हावी अशी प्रत्येकांचीच इच्छा असते. मात्र अनेकदा प्रयत्न करूनही या गोष्टी साध्य होत नाही. अशा वेळी वास्तुशास्त्राची मदत घेण्यात येते. वास्तुशास्त्रात घरात सुख शांती नांदण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. या उपायाच्या सहाय्याने घरात सकारात्मकता वाढून नकारात्मकता दूर केली जाते. काही वेळा घरातील नकारात्मकता घरात असणाऱ्या गोष्टीमुळे निर्माण होते. त्यामुळे आजच्या व्हिडिओत आपण समजून घेऊया की ज्या घरात नकारात्मकता वाढवण्यासाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरतात. काटेरी झाड. मित्रो, हल्ली घर सजविण्यासाठी इंडोर प्लांटचा वापर करण्यात येतो. यामध्ये काटेरी वनस्पतींचा वापर जास्त केला जातो. पण अशा वस्तू घरात ठेवणे शुभ नसते. अशा वनस्पती घरात ठेवून कलह आणि अशांतता निर्माण करतात. तुटलेली मूर्ती. मित्रो, घर सजविण्यासाठी चुकूनही खंडित किंवा तुटलेली मूर्ती वापरू नये. हा नियम सर्वात आधी देवी देवतांच्या मूर्तीसाठी लागू होतो. असे म्हणतात की घरात भंग किंवा खंडित मूर्ती ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. पेंटिंग्स. मित्रो, घरात पेंटिंग्स लावताना सुद्धा पूर्ण खोलवर विचार करणे आवश्यक आहे. वाळवंट, खंडर, युद्ध अशा पेंटिंग्स घरात लावू नये. अशा वस्तू घरात लावणे अशुभ मानले जाते. प्लॅस्टिकची फुले. मित्रो, कितीतरी वेळा आपण पाहतो की घरात प्लॅस्टिकच्या फुलांचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. पण प्लॅस्टिकमुळे घरात नकारात्मकता वाढत जाते. त्यामुळे घर सजवण्यासाठी प्लॅस्टिकच्या फुलांचा वापर करणे टाळायलाच हवे. मुखवटे. मित्रो, घरात शिकार केलेले प्राण्यांचे मुखवटे लावणे टाळा. याशिवाय हिंस्र प्राण्यांचे चेहरे, फोटो लावल्याने सुद्धा घरात अशांतता पसरते. त्यामुळे असे चेहरे घरात लावू नये. तर मित्र, ही होती घरात नकारात्मकता वाढवण्यासाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.